आमचे श्रीनाथ गुरुजी आणि आमचे ध्रुव महाराज यांच्यासाठी पण जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आपण पहिला त्यांना समजलं की लंका नक्की कशी आली. म्हणजे आता आपल्या मनात जो भ्रम होता की लंका रावणाने भिक्षामध्ये मागितली, हा भ्रम मिटला. आता दुसऱ्या जणात काय सांगतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आपल्याला तुकोबाराय सांगतात, अरे आपल्या लेकरासाठी किती आईचा कळवळा असतो. म्हणजे आपण महाभारतात पाहायला गेलं, ज्या कुंती माता तिला लग्ना अगोदर कर्ण हा पुत्र झालेला होता. मग कर्ण कसा झाला? ज्या वेळेस कुंती कुंती माता तिच्या राज्यामध्ये दुर्वास ऋषी येतात आणि काय करतात तर तिथं राहतात. दुर्वास ऋषींचा पाहिला गेलं त्यांच्या नावातच आहे दुर्वास, त्यांच्यापाशी कोण येतच नव्हतं, कारण त्यांच्या साधनेमध्ये कुणी थोडासा तरी व्यक्ती आला, थोडस तरी काम चुकलं ते लगेच शाप द्यायचे. आणि अशा दुर्वास ऋषींची सेवा कुणी केली तर कुंती मातेने केली. आणि कुंती मातेला दुर्वास ऋषी म्हणतात, अरे हे हे बालिका, तू आमची इतकी सेवा केली, आम्ही तुझ्यावरती प्रसन्न झालो ना, मग तुला काय पाहिजे? तर ती कुंती माता म्हणते, मला काही नको, मला आयुष्यभर संतांची भगवंताची सेवा करू द्या, बस माझ्या आयुष्याचं एवढं सुख आहे. पण त्या त्यांना दुर्वास ऋषी आपल्या ते मला विचार करतात, त्यांना समजतं की यांच्या पोटी येणारे पांडव हे काय करणार, त्या धर्माची पुनर्स्थापना करणार आहेत. म्हणून दुर्वास ऋषी त्यांना पाच मंत्र देतात आणि म्हणतात, तू एक मंत्र म्हणला की त्या त्याच्या अंशाने बनलेला पुत्र तुझ्या पोटी जन्माला येईल. आणि मग कुंती माता ती पुत्र म्हणजे पाच मंत्र समजती, घेती आणि जाती. पण तिच्या मनात प्रश्न पडतो, अरे खरंच पाच मंत्र म्हणल्यावरती पुत्र जन्माला होईल का? तिच्या मनात शंका उपलब्ध होती. पण शंका उपलब्ध झाल्यानंतर तिची दासी म्हणती, बघायला तर काय जाते, म्हणून ती सूर्यदेवाचं मंत्र म्हणती. त्या क्षणी ती गर्भवती होती आणि लग्ना अगोदर तिच्या पोटी जन्माला येतो तर कर्ण. कर्णाचा इतिहास पाहिला गेलं, कर्ण असा योद्धा आहे की त्याला जन्मताच कवच कुंडल होती. त्याच्या छातीवरती कुणी बाण मारला, शरीरावरती बाण मारला, तो बाण आणि त्याला किचवर काहीही होणार नाही, कारण त्या जन्मताच कवच कुंडल्याप्रमाणे जन्माला आलता. आणि मग कुंती माता काय करते, त्या कर्णाला गंगा नदीमध्ये सोडून जाती आणि त्या पेटीमध्ये ठेवती आणि कुठं जाती तर आपल्या राजवाड्यात परत निघून येते. आणि ती पेटी वाहत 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 हस्तिनापूरमध्ये येते आणि तिथं एक अधिरथ नावाचा एक धृतराष्ट्राचा कोण असतो तर सारथी असतो. तो ती पेटी उचलतो आणि पाहतो त्या पेटीमध्ये काय असतं तर एक लेकरू असतं आणि त्यांच्या पोटी एकही मुलबाळ झालेला नव्हता. आणि मग ती राधा.